आइए महाराज विराजिए, आइए महाराज।
त्या तीर्थयात्रेचं उद्यापन अर्थात संकल्प सोडणे याला माउंद असं म्हणतात. तीर्थक्षेत्राहून आल्याच्या नंतर हे की नाही, त्यांचं संगोपन करणं, जे आपण तीर्थ केले त्याला माउंद असं म्हणतात. माऊ अधिक उंद, माउंद. तर जे सज्जन माउंद्याला जाऊन आले आहेत त्या निमित्ताने ठेवलेला हा एक दिवसीय कीर्तन महोत्सव. हरिभक्तपरायण उद्धवराव विठ्ठलराव पाडोळे, पडोळे काशीनाथराव विठ्ठलराव पडोळे, पांडुरंग चंपतराव पडोळे, मोतीराम चंपतराव पडोळे, मला वाटते चौगवी जाऊन आलेत का?
हो.
हे चौगवी जाऊन आलेले आहेत. यांचं तुमच्या वतीने एकदा टाळ्या वाजून स्वागत. महाराज, कीर्तन करणं, कीर्तन ठेवणं, तसंच माउंद्याला जाणं आणि माउंद्याचं कीर्तन ठेवलं हे प्रत्येकाला जमत नाही. हे काहीच लोक असे आहेत ते तीर्थक्षेत्राला जातात आणि कीर्तन ठेवतात. काहीच लोक बरं का, प्रत्येकाला हे जमणारी गोष्ट नाही. जमते पण ठेवणारी गोष्ट, जेव्हा कीर्तन ठेवायचं ते प्रत्येकाला जमत नाही. काही लोक कीर्तन ठेवतात जशा त्याच्या आईपतीनं समजा असं म्हणायला हरकत नाही.
हे चौघही तीर्थक्षेत्राला गेले आणि तीर्थक्षेत्र करून आले आणि त्या निमित्तानं मनामध्ये संकल्पना आली की आपण याला उद्यापन करायचं याचो, तर त्या निमित्तानं आपण कोणाचं ना कोणाचं कीर्तन ठेवलं पाहिजे, कोणाचं ना कोणाचं कीर्तन ठेवलं पाहिजे. त्यात आमचे पंढरीनाथ आमचे मित्र होते, सतत आमच्यासोबत कीर्तनाला असायचे. मग त्यांनी मला निवडलं. मज पामराशी काय थोरपण पाहायची बाण पाहिलं. माझ्यासारख्या पामल बालकाला ही सेवा तुम्ही दिल्याबद्दल मनापासून मी धन्यवाद मानतो. नेमकं जे माउंद आहे ते माउंद म्हणजे काय आणि नेमकं याचं कीर्तन आणि जेवायला का केलं पाहिजे, भोजनाला का, भोजन का केलं पाहिजे? खरं तर संत संप्रदायामध्ये त्यात वारकरी संप्रदायाला अतिशय प्रचंड महत्व आहे आणि त्या महत्वापैकी हा वैष्णव संप्रदाय अगदी महान आहे. विठ्ठला विठ्ठल. म्हणून तुकोबारायनं सांगितलं की खरं तर माउंद्याला तीर्थावळीतला अभंग निवडावा, पण मी नामाचा अभंग निवडलाय. मोतीराम महाराजांची परंपरेचं गाव आहे, अतिशय भूषणित गाव आहे. मोतीराम महाराज, मारोतराव महाराज हे देवकुडीतले संत आहेत. कशातले? देवकुडीतले संत आहेत. बघा, देवकुडीतला संत वेगळा, संत कुडीतला संत वेगळा आणि जीवकोटीतला संत वेगळा. जीवकोटीतला संत म्हणजे तुम्ही आम्ही आलो, ठीक आहे नाही? संत कोटीतले संत म्हणजे कोण आले? बोला, कोण आले? महाराज आले, ठीक आहे नाही? संत मारोतराव महाराज, संत मोतीराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज. आणि देवकुटीतले संत कोणते आले महाराज? बोला बोला, कीर्तन इथं बोलत नाही का तुमच्या गावात जरा? हा, यालेत का लोक आज? मला काय घेऊ नका बाबा. महाराज काय अशा झिंजा पिंजा सोडल्यात काय म्या?
ओळखीच्याला भेटतात नाही, ओळखीच्याला भेट नाही.
होय, असं होय. चला, देवकुडीतले संत म्हणजे कोण? संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज. हे विभूती संत आपल्या या भागामध्ये होऊन गेलेले आहेत. खर तर परभणी हिंगोली जिल्हा जर पाहायला गेलं तर संतांची भूमी म्हणून ओळखल्या जातो, आहे की नाही? माझ्यासारख्या एखाद्या कीर्तनकारानं उभं टाकावं आणि तुमच्यातले नामवंत कीर्तनकार पाया पडून जावावे, एवढा अधिकारी माणूस नाही मी. पण अधिकार कोणता आहे? या नारदाच्या गादीचा अधिकार आहे.
म्हणून पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. हे की नाही? इथे आदर बघत नाहीत कोणी. पण इथं सगळ्यात महत्व कशाला? आता अखंड हरिनाम सप्ताह काल परवा तुमचा होऊन गेला असं मला कळालं. तिथं नाव तुम्ही दिलं असेल अखंड हरिनाम. इथं महत्व कशाला आहे वारकरी संप्रदायामध्ये? जिथे अखंड हरिनाम होतो, अखंड देवाचा जप होतो, त्याला फार महत्व आहे. म्हणून तुकोबाराय काय म्हटले? सदा नाम घोष करू हरी कथा, येणे सदा चित्ता समाधान. आहे की नाही? तुकोबाराय म्हटले नामघोष करा, सदा नामघोष केला पाहिजे. मग कसा केला पाहिजे? अभंगाच्या पहिल्या चरणात
सदा नाम घोष करू हरी.
हा तुकाराम महाराज काय म्हटले? सदा नाम घोष करू हरी कथा, येणे सदा चित्ता समाधान. ते म्हटले आपण देवाचं नाम जपलं पाहिजे, हे की नाही? महाराज तीर्थक्षेत्राला नुसतं जावं का? हे की नाही? पंढरीच्या वाटानं काही लोक असतात येणार, हे की नाही? नुसतं येतात का ते? नुसतं बिस्किट चोराय, बिस्किट घ्यायला नाही. तर आले तरीही ते म्हणतात नुसतं तीर्थक्षेत्राला जाऊन उपयोग नाही, तिथं काय झालं पाहिजे?
तीर्थयात्रे
त्यांनी म्हटले की तीर्थाला जा, नुसतं जाऊ नका, तर काय करा, वाचे विठ्ठल विठ्ठल नाम घेऊ, ठीक आहे नाही? देवाचं चिंतन करत करत तीर्थक्षेत्राला जा, तीर्थक्षेत्रामध्ये देवाचं चिंतन करा, है की नाही? काय सदा नाम घोष करू हरी कथा, तेणे सदा चित्ता समाधान, है की नाही? काय नुसतं समाधान महाराज ह्यानं मिळतं का? सोन्यानं, पैशानं, लत्त्यानं, संपत्तीनं समाधान कशानं मिळतं? चित्त समाधान कधी होतं बघा. किंबहुना एखाद्या वेळेस तुम्हाला फारसं टेन्शन येतं, करमत नाही, तेव्हा बरेच बघा पहिली मंडळी आता आता नवीन बी सुरू झाली आहे. पहिली मंडळी काय करायची, करमन गेलं की शेतामध्ये काम करायची, त्याच्यापेक्षाही जास्त कर्मन गेलं की कीर्तन ऐकत बसायची. आता बी बरेच मंडळी कीर्तन ऐकत बसत असतात. तर असं काय हिंदी गाणे लावून काय ऐकत बसत नाहीत? पण त्या मृदंगामध्ये, त्या टाळामध्ये, त्या देवाच्या नामघोषामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे, हे की नाही? जर संतांची संगत आणि नामाची संगत जर लागली तर आपल्या इथलं परभणी जिल्ह्यातलं मूर्तिमंत उदाहरण आहे ठाकूरबाचा घोडा. तो सध्या एकादश धरत होता. ही नामाची ताकद आहे, ही संतांची ताकद आहे. नुसतं सदा नाम घोष जरी आपण केला तर काय अनंत पापीचे तप जे आहेत, अनंत पापीचे अनंत पाप जे आहेत ते नष्ट होत असतात. एवढी नामाची ताकद आहे. म्हणून सदा नाम घोष करू हरिकथा, तेणे सदा चित्ता समाधान. चित्तामध्ये समाधानाची गुलूप हे फक्त नामस्मरणाने लागू शकते, चिंतनाने लागू शकते.
गायनाचे रंगी शक्ती अद्भुत.
गायनाचे रंगी,
गायनाचे रंगी शक्ती अद्भुत तया अंगी.
शक्ती अद्भुत यांगी,
ठीक आहे ना? नामामध्ये एवढी ताकद आहे. चिंतन जर चिंतन करत त्यातला नवल नाही, नवल नाही तुम्ही आम्ही कीर्तनामध्ये डुलावं. महाराज, नवल नाही तुम्ही आम्ही कीर्तनामध्ये डुलावं तर नवल काय म्हणावं? नामदेव महाराजांचं कीर्तन सुरू आणि जगाच्या बापानं कीर्तनात डुलावं, एवढी संप्रदायाची ताकद, एवढी कीर्तनाची ताकद. किंबहुना ज्ञानेश्वर महाराजांच्या लक्षात आलं की आपण या पृथ्वी तलावरचे, या भारत देशाचे, या भारतखंडामधले सगळे तीर्थ आपण केलं पाहिजे असं ज्ञानदेवांच्या लक्षात आलं. आणि ज्ञानदेवांच्या लक्षात आल्याच्या नंतर ज्ञानदेव आळंदीवर आपले पंढरपूरला निघाले आणि तीर्थाला जाऊ अशी त्यांनी संकल्पना केली. मग तीर्थाला जावं तर न्यावं सोबत कोणासाठी, कोणाला सोबत न्यावं असं म्हणताच नामदेवांचं नाव लक्षात आलं आणि आपले आळंदीवरून ज्ञानोबाराय ज्ञानी यांचा राजा पंढरपूरकडे प्रस्थान झाले आणि नामदेवांच्या घरापाशी गेले आणि नामदेवाला हाक मारली, नामदेवा. नामदेवाच्या पत्नी बाहेर आल्या आणि म्हणाल्या, ज्ञानदेवा, नामदेव घरी नाही, कदाचित देवदर्शनाला गेले असावे, कीर्तनाला गेले असावे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज मंदिराकडे जाताच चंद्रभागेला गेले आणि चंद्रभागेला जात असताना नामदेव महाराजांचं उभं कीर्तन सुरू होतं. नामदेव महाराजांचं कीर्तन सुरू होतं, तितक्यात संत श्री ज्ञानेश्वर महाराज तिथं पोहोचले. संत ज्ञानेश्वर महाराज पोहोचले. कीर्तनात दिग्गज मंडळी इथल्यासारखीच, पखवाज वादक गोरोबा काका, अनेक मंडळी कीर्तनामध्ये उपस्थित होती. एवढा मोठा महापुरुष तिथे आलाय. ज्ञानदेवाला बघितल्याबरोबर नामदेवांना लोटांगण घातलं.
नामयाचे भेटे ज्ञान
घालिले नामदेवा
देऊनी आलिंगन कीर्तीच्या
देऊनी अलंगन तीर्थीच्या पडिवारे केले आदरी.
आदरी येत आहे.
संत ज्ञानेश्वर महाराजांना आलिंगन घातले. संत ही संतांची परंपरा अगदी विभूषित आहे. ज्ञानदेव महाराजांचा जर विचार केला तर ज्ञानदेव महाराज वयाने लहान होते आणि नामदेव महाराज वयाने मोठे होते. एवढं असताना सुद्धा आज आपल्याकडे अलीकडे लोक लात लागली तर स्वारी म्हणायला किंवा लाग लागली तर माऊली म्हणायला घाबरतात. आजकाल लोकांचा जर आपण सानिध्य विचार जर केला तर कुणाला राग सहन होत नाही, कुणी कुणाला कमीपणा घ्यायला तयार नाही. पण नाही, त्या काळात संत विभूषित असणारे मंडळी ज्ञानेश्वर महाराज कीर्तनात येताच नामदेव महाराजांना लोटांगण घातलं. एवढी ताकद संप्रदायामध्ये आहे. नुसता ज्ञानी यांचा राजा नाही तर ज्ञानेश्वर महाराज ज्ञानी यांचा सागर आहे.
ज्ञानाचा ज्ञान
ते निर्भर डुलत असे आहे की नाही? हे चिंतन सर्व माणसं सुखी ल्यालो आहेत, है की नाही? अवैध सुखल्यालो, कर्ण सुखल्यालो, विश्व सुखल्यालो, चिंतन सुखल्यालो, भजन सुखल्यालो, है की नाही? देवाचं चिंतन करते वेळेस कोणत्याही कारणाचा अभिभेद नाही. तिथं सगळे चिंतनही करत असताना माणसाच्या जीवन प्राप्तीमध्ये सर्व सुखी ल्यालो असं म्हटलंय, है का नाही? सर्व चिंता पळून जातात. तीर्थक्षेत्र केल्याच्या नंतर सगळे पाप जळून जातात. पण तीर्थक्षेत्रामध्ये नुसती जरी पंढरी जरी जरी पाहिली, पंढरी जरी एक जरी तीर्थ केलं पंढरीचं, चंद्रभागामध्ये एक जरी स्नान जर केलं तर अनंत पाप नष्ट होतात. ही ताकद तीर्थक्षेत्राची आहे. अभिबिन चित्ता जर करत असताना सर्व सुखल्यालो सर्व अलंकार आनंदे निर्भर डुलत असो.
लाईट आली, लाईट.
या चिंतनामध्ये पांडुरंग परमात्मा डुलला. या चिंतनामध्ये अनेक लोक जळले. जर नामाची ताकद संवेदन करायची जर असेल तर मला असं वाटतं की ज्या नामाचं चिंतन केलं, ज्या विश्वाचं चिंतन केलं, ते हनुमंत, त्या हनुमंतरायांना चिंतन केलं प्रभू रामचंद्रांचं. प्रभू रामचंद्रांचं चिंतन केलं, अभेद्य चिंतन आहे, है की नाही? अभेद्य चिंतन असल्याच्या नंतर चित्तात तिला इतका स्वार्थ नसताना सुद्धा चिंतन केलं, है की नाही? स्वतः हनुमंतराय एका राजाचे मुलगा आहात. सगळ्या गोष्टी असताना सुद्धा चिंतनाचा समवेत का घडला असावा, का लागलं असावं चिंतन? देवाचं नामच सदा सदाही नाम, सदाही नाम. कुठे गेले तरी नाम, कुठे एकांतात बसलं तरी देवाचं नाम. देवाचं नाम चिंतल्याच्या नंतर आई वडिलांचं सुद्धा नाम निघतं, है की नाही? तुकाराम महाराज म्हणतात ना, आई वडिलाचं सुद्धा नाव निघतं. एवढंच नाही, श्रवण जरी केलं तुम्ही श्रवण तर पुण्यच पुण्य. ऐकलं जरी, भजन जरी केलं तरी तुमच्या पदरात पुण्यच पुण्य आहे. गीता भागवत करीती श्रवण गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. नुसतं श्रावण श्रवण जरी केलं, नुसतं चिंतन जरी केलं तर देवाची पूजा केल्या समान असं तुकोबारायांनी
श्रवणात बैसारे बैसारे
मध्ये सविष्ट झालं पाहिजे. ही आधुनिक परंपरेची ताकद आहे. देवाचं चिंतन हे अतिशय महत्वाचं आहे. लौकिकता चिंतन अतिशय महत्वाचं आहे. म्हणून डुलत असे का म्हटलंय? पांडुरंग परमात्मा सुद्धा कीर्तनामध्ये संभेद डुलला, संभेद डुलला ही नामाची ताकद, ही चिंतनाची ताकद आहे. सध्या इथं तुमच्या इथून आलेले जे मंडळी आहेत तीर्थक्षेत्राहून आले आहे, हे की नाही? त्यांनी माऊंद घातलाय, चार माणसांना जेवू घातलाय, हे काय? नामदेव महाराज कीर्तन, नामदेव महाराज यात्रेवरून आल्याच्या नंतर, नामदेव महाराज यात्रेवरून आल्याच्या नंतर देवाची भेट घेतली आणि देवाची भेट घेतल्याच्या नंतर देव म्हणायला लागले की नामदेवा तू याचा आता काय घाल महाराज, याचा आता माउंद घाल. माउंद म्हणजे चार पात्र वयातून जीव घाल. नामदेव महाराज म्हणले बघा एवढा अधिकार लागतो देवाच्या देवासमोर चर्चा भाष्य करायला, एवढा अधिकार लागतो. देवाला नामदेव महाराज म्हणू लागले की देवा तू म्हणतोस नेमकं माउंद घाल, पण माझ्याकडे खाऊ घालाय काहीच नाही, माझ्याकडे खाऊ घालायला काही नाही. म्हटल्याच्या नंतर देवाला प्रश्न करला, अरे असं कसं काय होऊ शकतंय? आता ह्याला जर कोणी म्हटलं तुमच्या गावात माउंद घाला, जेवू घाला, ते असं म्हटले आमच्याकडे खाऊ घालायला काही नाही. लोकांना जे विचार करते, जे म्हणते त्यालाही प्रश्न पडेल का नाही? देवाला विचारलं, देवा आता माउंद कसं घालणार, माझ्याकडं काही खाऊ घालायला नाही, माझ्याकडे काहीच नाही. जर काय माझ्याकडे जर काही नसेल, देव म्हणले चिंता करू नको, तुझ्याकडे काही नाही ना, तू अक्षिदा तरी देऊ शकतोस, निमंत्रण सूचक तरी देऊ शकतोस, निमंत्रण तरी दे, आहे की नाही? मग नामदेव महाराज म्हटले ते सुद्धा करू शकतो मी, निमंत्रण देऊ शकतो. बाबा लईच लई झालं तर अन्न तर काही देऊ शकत नाही, माझ्याकडे काही नाही, लईच लई झालं तर मी काय भरीन?
सडा
सदा साबर जड जे आहे, सडा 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 टाकीन, पाणी भरीन, आहे की नाही? सगळ्या गोष्टी एवढंच नाही झालं, एवढंच नाही झालं तर काय करीन? तुमचे उष्टे पात्र सुद्धा उचले, उष्टे पात्र उचले म्हणजे बाबा काही ना काही कर, तू काय, मी काय करतो, लोकांना अक्षिदा देतो आणि ते अक्षिदा दिल्याच्या नंतर निमंत्रण येईल, मी स्वतः लोकांना खाऊ घालतो.
ते सुपात्र
आल्या आल्या तीर्थयात्रेवरून आल्याच्या नंतर आपण चार पात्र उठवावे, चार पात्र खाऊ घालावे, ही माह्याला माउंद असं म्हणतात. आणि आता जे तुम्ही केलं आहे ते माउंद्याचं स्वरूप म्हणजे माउंद आहे. खऱ्या अर्थानं जर पांडुरंग परमात्मा म्हणतात माउंद घाल, माउंद तीर्थाहून आल्याच्या नंतर आपण घातलं पाहिजे, माउंद्याचा संवेदन विचार केला पाहिजे. हे माउंद या पडोळे परिवारानं घातलेला आहे. ही माउंद आल्याच्या नंतर, तीर्थाहून आल्याच्या नंतर आपण
तीर्थयात्रा सफळ व्हावया.